पहा, क्रंची चटपटीत मसाला बुंदी. तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पी झालेली आहे बुंदी. ही पहा. नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी दीड कप बेसन घेतलेलं आहे आणि बेसन मी चाळून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं घेतलंय, बेसन भांड्यामध्ये घातलंय. बुंदीला छान रंग येण्यासाठी पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. बुंदीचं बॅटर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिक्सरला फिरवून घेणार आहे. ह्याचं कारण एकसारखं बॅटर होतं आणि बुंदी छान होते, बेसनच्या गुठळ्या राहणार नाही. दीड कप बेसन घेतलं, पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. लागलं पाणी तर आपण थोडं पाणी ॲड करू शकतो. याचं कारण प्रत्येक बेसन पाण्याचं प्रमाण कमी जास्त घेतं. कधी आपण घरी चणा डाळ दळून बेसन बनवतो, कधी आपण पॅकेटचं बेसन घेतो, म्हणून मी पाऊण कप पाणी घातले. आता मिक्सरला फिरवून घेतलं की पिठाच्या गुठळ्या राहणार नाही, म्हणून मी मिक्सरला फिरवून घेते. बुंदीसाठी बॅटर तयार. बाउलमध्ये बॅटर काढते. बुंदीचं बॅटर पंधरा मिनिटं मी झाकून ठेवते. या बॅटरमध्ये दोन चमचे मी गरम तेल घालते. सोडा वापरत नाही म्हणून गरम तेल वापरायचं. मिक्स करते, व्यवस्थित फेटून घेते. बुंदी पाडण्यासाठी बॅटर असं हवंय, हे पहा असं. बुंदी तळण्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत तेल गरम करायचं आणि नंतर थोडी गॅसची फ्लेम लो करायची. माझ्याकडे बुंदी पाडण्याचा झारा आहे. हा झारा जर मैत्रिणींनो तुमच्या घरी नसेल तर खोबरं किसतो ती किसणी घ्या, त्यावर सुद्धा बुंदी छान पाडता येते. बुंदी पाडते, पाहू शकता तुम्ही झारा इतक्या वर पकडलेला आहे मी. पाहू शकता तुम्ही बुंदी कशी व्यवस्थित पडत आहे. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित हवं तरच बुंदी व्यवस्थित पडते. बुंदी तळून तयार.
सगळी Boondi मी ह्या झाऱ्यामध्ये काढलेली आहे आणि आपण पाहू शकता किती छान झालेली आहे घरच्या घरी Boondi. आता आपल्याला पुन्हा Boondi पाडायची आहे. हा झारा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे या बाजूने, तरच आपण Boondi पाडू शकतो, नाहीतर Boondi पडणार नाही. पाठच्या बाजूने मी झारा स्वच्छ करून घेतलाय. झारा तेलापासून इतका वर पकडायचा आहे. हा पहा, मी दुसरी बॅच बनवते आता. Boondi तळून उरलेलं तेल, एक वाटी शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे तळून तयार. कढीपत्ता तळून घेते. कढीपत्ता तळून तयार. थोडे काजू, काजू तळून तयार. थोडे बेदाणे. काजू आणि बेदाणे ऑप्शनल आहेत, नाही वापरले तरी चालतील. बेदाणे तळून तयार. मसाला बनवूया. काश्मीरी लाल तिखट घ्यायचंय एक चमचा, त्यामुळे रंग छान येतो. एक चमचा धणे पावडर, एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा काळं मीठ. बुंदीचं बॅटर बनवताना त्यामध्ये मी मीठ वापरलेलं आहे. आत्ता चवीनुसार मीठ मिक्स करते. मसाले छान मिक्स करायचे आणि या मसाल्याची चव त्या बुंदीला येणार आहे. तळलेली Boondi मी या बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता हे तळलेले सगळे जिन्नस त्या बुंदीमध्ये मी ॲड करते. कढीपत्ता, बेदाणे, तळलेले काजू, हा मसाला घालते. मसाला घालून Boondi मिक्स करून घेते. मसाला Boondi इतकी छान लागते आणि असं डब्यामध्ये करून ठेवलं ना, डबा केव्हा रिकामी होईल समजणार नाही. काश्मीरी लाल तिखट वापरलं त्यामुळे बुंदीचा रंग पाहू शकता आपण. मसाला बुंदी तयार. आता सर्व करते. आपण दिवाळीच्या वेळेस दिवाळीचा फराळ म्हणून चिवडा बनवतो, पोह्याचा चिवडा, मक्याचा चिवडा, मसाला बुंदी सुद्धा बनवू शकता, पण केव्हाही बनवा बरं.
मसाला बुंदी. अशा छान आणि व्हेरिएशन नवीन नवीन रेसिपी मी आपल्यासमोर घेऊनच येणार आहे. रेसिपीला एक लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि ज्याने कोणी world of shobha चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल please please world of Shobha चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.